तेवीस रोजी पोलीस स्टेशन नांदेड ग्रामीणमध्ये सराफा मार्केट सिडको येथे बॅगलिफ्टिंग झाली होती त्यामध्ये पस्तीस लाख ऐंशी हजारचं सोन्याचा मुद्देमाल हा चोरी केला होता तर सदरहीची घटना ही खूप मोठी घटना होती त्यामुळं मान्य एस पी साहेबांच्या आदेशाने एल सी बीची बरेच टीम तयार करण्यात आले होते त्यामध्ये ए पी आय वावळे आणि त्यांची टीम ह्या गुन्ह्याच्या शोधकामी लावण्यात आली होती आणि त्याच श शोधामध्ये ते ओडिसा हैदराबाद ह्या ठिकाणी सदर आरोपीची मा माहिती घेतली त्यांनी तर त्यानंतर तिथं त्याला समजलं की तो आरोपी त्या ठिकाणी गावामध्ये नाही तर त्याच शोधामध्ये ते परत त्याच मार्गाने हैदराबाद आणि नंतर नांदेड येथे शोध घेतला तर तो, तो आरोपी नांदेडमध्ये मिळून आला आणि त्याच्याकडून बारा तोळे सोनं आणि पाचशे ग्राम चांदी असं एकूण आठ लाख अठरा हजारचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे कुठून नांदेडमध्ये तो धनेगाव येथे रूम करून होता तो बरेच दिवस त्या ठिकाणी राहून सदर सिडगोमध्ये तो रेकी करत होता आणि संधी साधून तो त्यांनी ही चोरी केली होती आणि आपण त्या तो ज्या ठिकाणी राहत होता ह्याची आपल्याला पुढीच माहिती घेतली होती पण आपल्याला आपण जेव्हा शोध घेतलो तो त्या ठिकाणी नव्हता पण आपण तो ओरिसाचा असल्याची जी माहिती मिळाली त्या संदर्भानं आम्ही आमची टीम ओरिसाला पाठवली होती ओरिसाला जाऊन शोध घेतला असता तर तो ओरिसाला मिळून आला नाही तर त्या संदर्भात आम्ही इथं नांदेडला शोध घेतला तर तो नांदेडला मिळून आला आणि त्याच्याकडून सदरचं मुद्देमाल रिकोअर करण्यात आलेला आहे आणि आरोपीचं नाव आहे भीमा धनुप्रधान हा म्हणजे काही कामधंदा करत नाही तो राहणारा पूर्वाकोटी जाजपूर ओरिसाचा आहे आणि ह्यापूर्वी जे आपण सिडगोच्या गुन्ह्यामध्ये अटक केलं होत्या आरोपी तो पण हाती मधलाच होता ठीक आहे एकूण मुद्देमाल सध्या बारा तोळे सोन्या आणि पाचशे ग्राम चांदी आहे आठ लाख अठरा हजारचा मुद्देमाल आहे ती गुन्हेगारी वस्ती आहे की ज्या था ठिकाणी लोकलचे पोलीस किंवा बाहेरून आलेले कर्मचारी त्या ठिकाणी जाऊन शोध करणं खूप अवघड आहे त्यामुळे आम्ही सुरुवातीला आरोपीची पूर्ण डिटेल माहिती घेतली तो कोण ज्या ठिकाणी कुठं राहतो किंवा त्याची सोबती कुठे आहे किंवा गावाच्या बाहेर येतो का, का ह्या सर्वांची रेकी करून आम्ही पंधरा दिवस आम्हाला त्या ठिकाणी लागलेले आहेत ला आणि त्यानंतर आम्ही फायनल डिस्टू गुन्हे दाखल केले होते काय आरोपीवर आरोपीवर बरेच गुन्हे दाखल आहेत मागे ओरिसाला इतर राज्यातली पण टीम येऊन गेलेल्या आहेत पण त्यांना पण तो मिळाला नव्हता आपल्याला मिळाला आहे